दिवसभरातील लोकवृत्त दिनांक 14 सप्टेंबर 2024. Powered by Elite Boutique Hotel, Wadepata, Satara. नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. पाहूया दिवसभरातील लोकवृत्त. दहिवडी नगराध्यक्षांविरोधात 17 पैकी 14 नगरसेवकांकडून अविश्वास ठराव. 18 सप्टेंबरला जिल्हाधिकारी कार्यालयात ठरावावर होणार सुनावणी. राजकीय घडामोडींकडे दहिवडीकरांचं लक्ष. खासदार उदयनराजे भोसले आणि आमदार शिवेंद्रसिंह भोसले यांची जलमंदिर पॅलेसमध्ये राजकीय खलबत. अनेक वर्षांनंतर पहिल्यांदाच आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले जलमंदिर पॅलेसमध्ये आल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या. सातारच्या राजकीय राजकारणात देखील दोन्ही भावांच्या भेटीची चर्चा लागली रंगू. गेल्या वर्षीचं सोयाबीन अनुदान अद्यापही रखडलं. सहखातेदारांची प्रतिज्ञापत्राची अट असल्यामुळं होतोय उशीर. अनुदान यावर्षी तरी मिळणार का, शेतकऱ्यांची विचारणा. जिल्ह्यात 445 घरकुलं अपूर्ण, 5.5 कोटींचं अनुदान पडून घरकुलं पूर्ण करण्यासाठी प्रशासनाचा लाभार्थ्यांकडे तगादा, ग्रामीण विकास यंत्रणेकडून नोटिसा. वाडी वस्तीवरील विद्यार्थ्यांसाठी एकवटले शिक्षक, जाचक संच मान्यता रद्द करण्यासाठी देणार लढा. कंत्राटी शिक्षक भरतीचा 5 सप्टेंबरचा आदेश रद्द करण्याची केली मागणी. साताऱ्यातील 6 ग्रामपंचायतींना ई घंटागाड्या. कुडाळ, लिंब, अतीत, खेड, धनगरवाडी, नागठाणे ग्रामपंचायतीस मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांच्या हस्ते वाटप. सेंद्रिय शेतमालाची बाजारपेठ अंतर्गत बाजारपेठ विक्री व्यवस्थापन कार्यशाळा संपन्न. चला जाऊया शेतमाल बाजारपेठेला संकल्पना अंतर्गत बाजारपेठ विक्री व्यवस्थापन कार्यशाळा जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयातील बळीराजा सभागृहात संपन्न. 17 सप्टेंबर रोजी महिला लोकशाही दिन. सोमवार दिनांक 16 सप्टेंबर रोजी ईद ए मिलाद निमित्त शासकीय सुट्टी असल्यानं जिल्हास्तरीय महिला लोकशाही दिनाचं मंगळवार दिनांक 17 सप्टेंबर 2024 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन येथे आयोजन. जिल्ह्यातील ग्रामीण भागात रात्री आकाशात घिरट्या मारणारे ते ड्रोन खेळण्यातील, पोलीस तपासात झालं उघड. नागरिकांनी घाबरून न जाण्याचं पोलिसांचं आवाहन. साताऱ्यातील ग्रेड सेपरेटर भगदाड अद्यापही कायम, नगरपालिकेचं दुर्लक्ष, नागरिकांच्या सुरक्षिततेला धोका. सातारा शहर परिसरात 2 दुचाकींची चोरी, चोरट्यांचे पोलिसांसमोर आव्हान. सातारा नजीक असलेले खेड आणि सेव्हन स्टार इमारत समोरून झाली दुचाकींची चोरी. सातारा शहर आणि शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद. युवतीचा दुचाकीवरून पाठलाग करत तिचा विनयभंग करून पर्स चोरी केल्याप्रकरणी एका युवकावर गुन्हा दाखल. आकाश घाडगे असं युवकाचं नाव. सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कुर्ला सातारा प्रवासादरम्यान एका महिलेच्या 7.5 तोळ्यांच्या मंगळसूत्राची झाली चोरी. रुपाली प्रशांत जाधव, वय 39, राहणार वाढे, तालुका सातारा असं या महिलेचं नाव. सातारा तालुका पोलीस ठाण्यात तक्रार नोंद. कास बहरण्यास झाली सुरुवात. लाल पांढऱ्या रंगछटांचं दर्शन. समितीकडून ऑनलाईन बुकिंग सुरू. पर्यटकांना पठारावर आनंद लुटण्यासाठी येण्याचं आवाहन.
ठोसेघर येथे अवॉर्ड संस्था सातारा आणि संयुक्त वनव्यवस्थापन समिती ठोसेघर यांच्या वतीनं 15 सप्टेंबर रोजी रानभाजी महोत्सवाचं आयोजन. ठोसेघर संयुक्त वनव्यवस्थापन समितीचे व्यवस्थापक प्रवीण चव्हाण यांची माहिती. कराड पालिकेत ठेकेदारांचा बोलबाला, खराब काम करणाऱ्यांना क्लीन चिट, काळ्या यादीत टाकण्याची घोषणा हवेतच, सार्वजनिक ऑडिटही नाहीच. सैदापूर तालुका कराड ग्रामपंचायतीवर महिलांचा हंडा मोर्चा. ऐन गणेशोत्सवात विस्कळीत पाणी पुरवठ्यामुळे आंदोलन, पदाधिकाऱ्यांना विचारला जाब. वडूज येथील श्रिया मासाळ हिची भारतीय सेनेच्या लेफ्टनंटपदी निवड, खटाव तालुक्यातील पहिली लष्कर अधिकारी होण्याचा मान. वडूजचे विद्यार्थी करणार श्रीहरिकोटा अंतराळ केंद्राची सफर, खासदार धैर्यशील मोहिते पाटलांचा याकामी पुढाकार. छत्रपती शिवाजी हायस्कूलमध्ये सत्कार प्रसंगी केली घोषणा. आणि फलटण तालुक्यातील कोळकी येथील हॉटेल कामगाराचा खून, 2 जणांना फलटण शहर पोलिसांकडून अटक, पार्सल देण्याच्या किरकोळ कारणाच्या वादावरून झाला खून. तर हे होतं आज दिवसभरातलं लोकवृत्त. पुन्हा भेटूया समाजातील विविध प्रश्नांना न्याय देणाऱ्या दैनंदिन लोकवृत्तमध्ये. नमस्कार.
लोकवृत्त न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.